स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जर गोकर्णीचे फूल कुठे दिसले तर ते आपल्या घरी घेऊन यायचे आहे. अगदी बघा, वेळात वेळ काढून आपल्याला हे जे फूल आहे ते उद्या घरी आणायचेच आहे. आणल्यानंतर कशा पद्धतीने पूजा करायची, कोणत्या सेवा करायच्या याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राचे पूजन, तर त्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. आणखीन दोन देवतांची पूजा केली जाते. पण आपण जर उद्या गोकर्णीचे फूल, गोकर्णीच्याच फुलाला अपराजिता देखील म्हटलं जातं, हे फूल घरात आणल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल, घरात सुख समृद्धी, आपल्या नशिबाचे दारं उघडतील. आणि बघा, आता गोकर्णीचे फूल हे शनिदेव, देवी लक्ष्मी, भगवान विष्णू, महादेव, दुर्गा देवीच्या पूजेमध्ये देखील वापरले जाते. त्यामुळे आपल्याला हे गोकर्णीचं फूल उद्या आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तसेच गोकर्णीचं फूल घरामध्ये आणल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल, कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदेल. आता गोकर्णीचं फूल हे घरामध्ये आपल्या लावल्याने देखील याचा आपल्या कुटुंबाला खूप फायदा होतो. बघा, आता गोकर्णीच्या फुलालाच नाव आहेत बघा, अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता. आणि गोकर्ण म्हणजे धनाची देवी लक्ष्मीशीच म्हणजे याचं एक नातंच जोडलेलं आहे. त्यामुळे गोकर्णी जर आपण घरात लावली तर आपल्याला आर्थिक अडचणी भासत नाहीत, आर्थिक समृद्धी वाढते आपले. गोकर्णी ही एक पूजनीय आणि शुभ आहे आणि एक सकारात्मकता, सुख शांतीचं प्रतीक असल्यासारखं म्हटलं तरी देखील चालेल. आणि भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद देखील मिळतो, कारण माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते. ज्यामुळे बघा, आपल्या जर समजा कुंडलीमध्ये काही शनी, काही आपले ग्रहदोष असतील तर ते देखील नक्कीच दूर होतात. आता काय करायचं आहे बघा, उद्या आपल्याला अगदी आपली नित्यनियमाची देवपूजा वगैरे झाल्यानंतर सकाळी बारा वाजायच्या अगोदर ते फूल घरामध्ये घेऊन या. फूल आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या. आता फूल नाजूकच आहे, धुवून घ्या. धुतल्यानंतर बघा, आपल्याला फुलाला एका डिशमध्ये ठेवायचं आहे. डिशमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा, त्यानंतर त्यावरती ते गोकर्णीचं फूल ठेवायचं आहे. आणि आपल्याला तिथे महालक्ष्मी अष्टकमचं अकरा वेळा पठण करायचं आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला त्या फूल आणायचं, हे हा झाला एक उपाय. पण त्या उपायाला जर सेवाची जोड दिली तर बघा नक्कीच आपल्या नशिबाचे दरवाजे उघडतील, प्रगतीचे मार्ग दिसतील, आर्थिक अडचणी भासणार नाहीत. जीवनातल्या ज्या काही समजा एक नकारात्मकता, दारिद्र्य, आळस ह्या सगळ्या समस्या दूर होतील. कारण की बघा गोकर्णीचं फूल असो, झाड असो, आपल्या घरामध्ये एक वेगळीच सकारात्मकता जाणवते बघा. तुम्ही उपाय करून बघा, तुम्हालाच अनुभव येईल. आणि बघा आता आपण ही सेवा केली, महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे अकरा वेळा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे आहे. फुल दिवसभर तिथंच राहू द्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी याचं पोटली बनवा किंवा अगदी फूल जरी तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवलं तरी देखील चालेल. ते फूल सुकलं, तुम्हाला वाटलंय समजा आता खूप खराब झालंय, परत पौर्णिमेला तुम्ही याच पद्धतीने फूल आणा, सेवा करा, परत तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात. बघा तुमच्या घरामध्ये जर नाही धनलक्ष्मीची आवक वाढली तर तुम्ही स्वतःच मला कमेंट करून सांगा. असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता गोकर्णीचं जर तुम्हाला रोपटं लावायचं असेल समजा घरामध्ये, तर अगदी वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण आपल्या उत्तर घरामध्ये उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते आपल्या घरासाठी बघा. तसेच गुरुवारी किंवा शुक्रवारच्या मुहूर्तावरती गोकर्णीचं जर तुम्ही छोटंसं रोपटं आणलं तर नक्कीच लावा. यामुळे लक्ष्मी तसेच भगवान कुबेर आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक जे काही अडचणी आहेत त्या अडचणी उद्भवत नाहीत. कुटुंबातील प्रत्येक सदस्याची उत्तरोत्तर प्रगती होतच राहते. असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो आपल्याला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. कारण की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी होईल तेवढ्या माता लक्ष्मीच्या उच्च कोटीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच उद्या सायंकाळी आवर्जून तुपाची फुलवात तुळशी मातेसमोर लावण्याचा प्रयत्न करा, कारण की तुलसी माता ही एक माता लक्ष्मीच आहे. बघा आपल्या घरावरती येणारे संकट अगोदर तुलसी माता स्वतःवरती घेते, त्यामुळे आपल्याला तुलसी मातेची देखील तितकीच सेवा करायची आहे, काळजी घ्यायची आहे. अगदी आपल्या आपण लेकराची ज्या पद्धतीने काळजी घेतो त्या पद्धतीने आपल्याला तुलसी मातेची काळजी घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.